नमस्कार. आज आषाढ शुद्ध चतुर्थी, पादसेवनम. आज आपण संत एकनाथांचाच एक अजून एक अभंग पाहणार आहोत. लये लक्षे ध्यान लक्षणे देवदेवी ध्येय ध्याने, तृणप्राय केली जेणे हरिचरण स्मरणे तत्काळ. या लागी ध्यानासी ते वरिष्ठ, ध्याता छेदी कल्पनादी कष्ट, भक्तांचे अति अभिष्ट मनोरथ इष्ट सदा पुरवी. नित्य ध्याता हरीचे चरण, करी भक्त देह रोग दुःख हरण, इतुके राया नव्हे जाण, करी निर्दाळण भवरोगा. बानुचरणांची पवित्रता शिवू बायवणी बाहे माथा, जे जन्मभूमी सकळ तीर्था, पवित्रपण भक्ता चरण ध्याने. श्री एकनाथ महाराजांनी पादसेवन या भक्तीच्या चतुर्थ प्रकाराचे अनन्यसाधारण महत्त्व प्रतिपादले आहे. परमेश्वराला शरण जाऊन सेवाभावाने एकात्मज्ञानाची आणि पराभक्तीची प्राप्ती करून घेणे म्हणजे पादसेवन भक्ती होय. नाथ म्हणतात, ही भक्ती भगवंतालाही प्रिय आहे. लक्ष्मी तर नारायणाची सतत पादसेवन भक्तीच करीत असते. या भक्तीने भक्त अभय होतो. सत्वस्थ वृत्तीच्या लोकांना अक्षय सुखाचा लाभ होतो. भक्ताने पादसेवनाने आपला उद्धार होतो अशी श्रद्धा ठेवली तरच त्याचा सेवाभाव जागृत होतो व सेवाभावाने भगवंत संतुष्ट होऊन भक्ताचा उद्धार होतो. नाथ म्हणतात, एक तरले चरण पूजिता, एक तरले चरण ध्याता, चरण उपेक्षिती सर्वथा अधपाता ते जाती. ओथंबलेल्या चित्ताने भगवंताचे चरण हृदयात धारण करणाऱ्या भक्ताला सारूप्य प्राप्त होते. त्यामुळे संतांना विठ्ठलाच्या समचरणांचे वेड असल्याचे आपल्याला दिसून येते. विठ्ठलाच्या चरणांचा महिमा असा की तेथे वेदही मौन होतात. अगाध चरणांचे महिमान वानिता वेदा पडिले मौन. या कारणामुळे सनकादी मुनी, ब्रह्मदेव, शंकर भगवंताच्या म्हणजेच पांडुरंगाच्या चरणांचे नित्य स्तवन गातात. हीच पादसेवन भक्तीची महती आहे. नाथांनी एका ठिकाणी भगवंताचे चरण म्हणजे पापांचा नाश करणारा धूमकेतू म्हटले आहे. त्या रणाचे सेवन केल्याने पापे जळून राख होतात. त्यामुळे सर्व थरातील भक्तांना नाथांचे आवाहन आहे की सर्वांनी पादसेवन भक्ती करून उद्धाराचे भाग्य प्राप्त करावे.
भगवंताचे समचरण हे भवसागरातील नौकाच होत. नाथ महाराज म्हणतात, वृत्तीलय देव देवतांचे ध्यान, निर्गुण सगुण ध्येय इत्यादी सर्व एक हरिचरण स्मरणाने ताबडतोब तृणाप्रमाणे करून सोडले जातात. ध्यान करणाऱ्यांनाही हरिचरणच एक श्रेष्ठ आहे. त्याचे ध्यान सारे कष्ट दूर सारून भक्तांचे अत्यंत अभिष्ट असे मनोरथ सर्व काळ परिपूर्ण करते. हरीच्या चरणांचे नित्य ध्यान केले असता भक्ताच्या देहातील रोगांचेच दुःख नाहीसे होते असे नाही, तर ते भवरोगही दूर करते, भक्तांचे मनोरथ पूर्ण करते. विठ्ठलाचे चरणामृत भगवत भक्ताला निर्विषय अशा परमानंदाने नित्य तृप्त करून सोडते. त्या पदकमलांचे पावित्र्यही वर्णनातीत असते. अहो, प्रत्यक्ष भगवान शंकरही विठ्ठल चरणांचे तीर्थ मस्तकी धारण करतात. ते हरीचे चरण म्हणजे सर्व तीर्थांची जन्मभूमीच होय. म्हणून त्या समचरणांच्या ध्यानाने भक्ताला सुद्धा पवित्रपणा येतो. पुढे नाथ म्हणतात, अकस्मात पदस्पर्श झाल्याने पाषाणही पवित्र होऊन गेले आणि मग जाणून बुजून त्या ज्यांचे ध्यान करतात त्यांच्या पावित्र्याचे वर्णन तरी किती करावे. रामदासांनी म्हटले आहे, पादसेवन चौथी भक्ती पावन करीतसे त्रिजगती. अगदी खरे आहे. रामदास स्वामी पुढे म्हणतात, सेवावे सद्गुरूचे चरण या नाव पादसवन. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी.